सुतारांचं हिसाड बघा केवढं लांब आहे. पळे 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 पळे, चल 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 चल, हरकत नाही. 10 बक्षीस आहेत, अजिबात मागे पुढे. बैल बांधावर चढवतोस का काय? हे बांधान बांधान गोटा घेतोय. जाऊ दे सरळ जाऊ दे, झेंड्यात नको जाऊ, झेंड्यात कासरावर कासरावर. अरे गुलाबा वर मागे, फिरो फिरो, काय पण कर, जोडी बात करू नको. भले अर्धा तास गेला तरी चालेल, मैदान तुझ्यासाठी आहे, बात करायची नाही. हा जा तू जा, जाऊ दे पुढे. ह्याला गेला सगळा गोटा घे, काय बिंदास घे, किती पण वेळ घे, पण वासरं बाद झाली तर याद राख, संध्याकाळी जेवायला भेटणार नाही. काय पण कर, जाऊ दे पुढे, सावकाश. नांगर खांद्यावर घे, नांगर खांद्यावर घे, पुढे झेंडा सांभाळ. अरे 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 गुलाबा उठ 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 उठ. जल्लाबा मोहरा आणि कलपटला कालीस तुझा तो. शाबास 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 शाबास. आला, अरे परत पडला. हा काय कबड्डी खेळतोय का काय? उठ उठ लवकर, येऊ दे जोरात, येऊ दे. आला आला आला. वा वा, गडी जिगरबाज आहे, पण त्याचा नाद करायचा नाही. वाटेल तर झाला तरी नांगर सोडणार नाही. जोडी बघा, एक रंगी एक शिंगी. शाबास शाबास. आला सुतारांचा इसाड आला, सुतारांचा फालेटो आला. येऊ दे पुढे, जोरात जोरात जोरात. अरे जरा हातो, बैलाला उचल, बैलाला उचल, जाऊ दे पुढे. शाबास. या नागरेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास. प्रमोद आमणेकर यांच्याकडून या जिगरबाज नागऱ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. पळायला लागला तेव्हा तो मोहित
ड्रायव्हर बरोबर बैलाचा सुद्धा कस लागला आणि गावठी गटातला 1 नंबर 3 नंबरचा फेरा या ठिकाणी संपन्न होतोय. जिगरबाज बैल आणि त्याच्या मागे पळणारा जोखीचा खेळ. प्रेक्षक वर्ग बैलाचा मुका घेण्यासाठी आपण
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया या ठिकाणी छोट्या दादा झेंडा बाय, झेंडा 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 आणि घुसला.
खरंच या छोट्यानं अखंड घाटमाथा गाजवला. पश्चिम महाराष्ट्र केसरी आणि कोकण केसरी किताब पटकावणारा छकड्याला आणि चिखलाला सुद्धा या छोट्या ड्रायव्हर म्हणतात त्याला.
जबरदस्त रांगडा गडी आहे तो. दुर्दैव बघा,
शेतकरी गरीब नाही, जगाला पोच. सुंदर अशी गाडी संभानी पिंट्यात लढत आहे खरोखर, परंतु ड्रायव्हरचा चलाकपणा दिसत नाही आणि गाडी
बांधा बांधा जाणारी बैल आहेत. खरं तर नामांकित ड्रायव्हर आहे बाबू दादा गोपाळ, ज्यांना अनेक वर्ष अशा प्रकारची चिखलाची मैदानं गाजवले. तोच बाबू दादा गोपाळ पुन्हा एकदा बैलांना घेतोय या ठिकाणी. आला आला, घे संभाला पुढे घे, चल. काय झालं, बैल रुपणीमध्ये जातोय, बैल रुपणीमध्ये जातोय. थोडीशी मध्ये रुपण पडल्यासारखी वाटते. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना मला वाटतं बैलवाल्यानं लक्षात असायला हवं, तिथं थोडी रुपण आहे, बाहेरच्या बाजूने बैल यायला हवं. बाबू दादा आपला केसपणाला लावतोय.
सुंदर असा राजाचा फेरा या ठिकाणी ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागलं. खरोखर ड्रायव्हर बनणं सुखाचं नाही. फोर व्हीलर टू व्हीलर कोणी पण चालवेल, परंतु या खेळात डायरेक्ट टॉप लागतो आणि जोडीच्या मागण्या धावणारा सुंदर असा ड्रायव्हरचा खेळ आणि मर्दानी ड्रायव्हर आणि जिगरबाज सुंदर, अतिशय सुंदर.
आला आला आकाश सुदम, अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी जोडी पळवली या ठिकाणी आकाश दुदम यानं. बघूया किती वेळ घेतलाय.
26:56, 26:56,
26 सेकंद 56 पॉइंट.
या बैलगाडी मालक सुंदर असा गावठी गटातला फेरा.
चला वासरू नाही म्हणतोय, वासरू नाही म्हणतोय आणि जोडी दुर्दैवानं बाद. तिसऱ्या झेंड्याच्या पुढे गेलाय. चला बाद.
चला पुढच्या बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. वेळेचं बंधन आहे.
राजा सुट्टी करायला प्रकाश पाटे आणि सूरज जाधव म्हणजे छोट्या. ए सुंदर, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. मुन्ना असं काय करतोय? मुन्ना जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. अरे अरे राजाला आत घे, राजाला आत घे बाहेर. एवढा बाहेर कशाला जातोय मुन्ना? गुरव सारखा नांगरी धडपडतोय. घे आता राजाला आत घे, राजाला आत घे. आला आला आला, सुंदर आला, सुंदर आला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. हे सुंदर, अतिशय सुंदर, जबरदस्त. काय आपल्या बैलाचा पळ आहे बघा.
25:62.
25 सेकंद 65 62 62. थांबा थांबा थांबा, काय ती पडणारच. हा काय झालं?
हो हो,
नाही नाही.
आला इकडे पोपट आला, तिकडे पांडवाला. सुंदर अशी या बैलात लढत पाहायला मिळणार आहे.
नामांकित ड्रायव्हर आहे स्वतः बाली.
स्वतः चालक स्वतः मालक आहे.
सोड. अरे अरे अरे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
महाराष्ट्राला वेड लावलं या चिखल नांगरणीनं. त्यातला एक सुंदर असा फेरा आणि सुंदर असा ड्रायव्हिंग चालू आहे. खरोखर परतोच प्रवासाला गाडी कोण होणार आजच्या मैदानाचा रोख रक्कम 10,000चा मानकरी.
हा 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 हा. अरे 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 अरे, होत्याच नऊ कानडे साहेब.
संध्याकाळी सूर्याच्या खरोखर प्रेक्षकांच्या मनावर
भारत आणि बंड्याची जोडी
शहा बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला.
आहे. उंच खुरा ड्रायव्हर
या भडकंब्याची आठवण झाली की ज्या बैल
त्या दादा लाडांचा सागर. हे बंड्या, ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. ही जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. प्रसाद शिंदे सुद्धा नामांकित. बैल बघा कशी सुद्धा सरळ गेली आहे. हो हो हो, तिथं सुद्धा बारीकशी रूपण तयार झाली आहे. येऊ दे, येऊ दे, बंड्याला घे आतमध्ये. चल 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 चल. भारत आणि बंड्या बाहेर जातोय, बाहेर जातोय. ए पाटणाला पळायचं. ए कोणतो अतिशय सुंदर.
सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी पळते भारत बंड्याची.
बराच वेळ गेला.
29 62.
जिगरबाज ड्रायव्हरचं खरोखर जिगरबाज.
हो हो हो, कार्यकर्ते तुम्ही सांभाळा. बैल तयार. जबरदस्त वेगाची जोडी आणि नामांकित ड्रायव्हर.
म्हणायला बरेच ड्रायव्हर असतात, परंतु खरंच आहे या चिखलात पळायला मर्दाचं काळीज पाहिजे. असाच मर्दाच्या काळजाचा सुंदर असा परतान झाला आणि 15 सेकंद वाटचाल. कोण होणार आजच्या मैदानाचा मानकरी?
दुर्दैवानं ड्रायव्हर पडतोय. वेगाची जोडी आहे पण ड्रायव्हर टिकला नाही. दुर्दैव. या जोडीच्या मालकाचे मनापासून अभिनंदन, पण या जोडीच्या मागे धावायला ड्रायव्हर सुद्धा तेवढ्या ताकदीचा लागणार.
खरोखर सुंदर गाडी आणि सुंदर असं ड्रायव्हिंग चाललेला. खरोखर लढत आहे दोन बैलांच्या मध्ये काटा किरशी. प्रेक्षक वर्ग विनंती आहे, आपण काही गैर करू नका. सुंदर असं ड्रायव्हिंग आणि वाटचाल निर्वाद वर्चस्व. आतापर्यंत पळायला मुन्नानं आणलेली गाडी एक वरती. किती टायमिंगची नोंद होते काही क्षणात या ठिकाणी.
हे पाखऱ्या, चल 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 चल. बघूया ओंकार घाणेकर काय करतो. मोरे आणि पाखऱ्याची जोडी आहे. सुंदर गतीनं जोडी जाते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता पाखऱ्याला आत घे, पाखऱ्याला आत घे. ड्रायव्हर टिकायला पाहिजे. अरे जोडी बाहेर जाते, जोडी बाहेर जाते. येऊ दे आत, येऊ दे आत, येऊ दे आत, येऊ दे. बांधा येऊ दे, बांधा येऊ दे. जबरदस्त जबरदस्त.
खरोखर सुंदर सुंदर सुंदर.
हा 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 हा, अतिशय जबरदस्त.
खरोखर लढत दाखवली या ड्रायव्हरनं.
ओंकार घाणेकर.
ओमकार.
कैलासवासी आनंदी कांबळे खानोकरांचा बाल्या आणि पाखऱ्या पळायला आला.
सुंदर अशी गाडी निघाली आणि ड्रायव्हरचा चलाकपणा चालू आहे. घे घे घे, फिरव फिरव आता फिरव. सुंदर अशी गाडी पळते. पाखरे आणि बाल्याची गाडी. खरंच आहे, गावठी गटासाठी 10 बक्षीस आहेत. कोण होणार गुलालाचा मानकरी? संध्याकाळी 5 पर्यंत या ठिकाणी समजणार आहे. सुंदर आणि अतिशय सुंदर
जबरदस्त वेगाची जोडी आहे. मुन्ना सुद्धा तितक्याच वेगाचा आहे. बघूया आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये मुन्नाने 2 नंबरला जोडी नेऊन ठेवली. ही जोडी 1 नंबरला येणार का? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे आता, घे त्याला आत घे, त्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. परत एकदा विपल वटावून येतोय. येऊ दे जोरात.
सुंदर.
आतला बैल कमी पडतोय, मग आतल्या बैलाला पुढे कर. चल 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 चल. एक पांड्या अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी.
24.
सुंदर असा शिवाशंकरच्या गाडीवरती विराजमान झालेला सुंदर असा ड्रायव्हर आणि खरोखर बैलात आणि ड्रायव्हर मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. चल गे परतानावरती गे, चल गे. कोण होणार आजच्या गावठीचा एक नंबरचा? रोख रक्कम 10,000 रुपये विदाऊट जीएसटी रक्कम आहे. फक्त बैल पळाला पाहिजे. अखंड महाराष्ट्राला आपल्या बैलाची आपली ओळख होत असते. सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी, ड्रायव्हरचा चलाखीपणा आणि गाडी गुलालासाठी पात्र होत असते.
हे पावर! चल, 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 चल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे सरळ जाऊ दे. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. ओहो, दुर्दैव, एक चांगली जोडी दुर्दैवानं बाद होते.
अरे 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 अरे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल गे चाल गे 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 गे. सुंदर असा ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागला आणि आजच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होणार वाटचाल झाली. सुंदर अशी गाडी आली परतानाच्या वरती. ए घे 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 घे. सुंदर आणि अतिशय सुंदर ड्रायव्हरचा खरोखर कस आणि बैलात बरोबर लढत पाहायला मिळते.
आली आली.
अतिशय सुंदर.
24 24 सेकंद.
किती? 26 की 24? 24 53.
एक चंदन.
चल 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 चल, बघूया आता बाळा आणि चंदनची कमाल आणि सिद्धू गोपाळची धमाल. या जोडीच्या पाटणं सिद्धू टिकणार का? जर सिद्धू टिकला तर जोडी रेकॉर्ड ब्रेक होणार, यात काही शंका नाही. आला आला चंदन आला, घे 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 त्याला घे. अतिशय सुंदर वेगात वेगात बैल कसा पळतो. हा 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 हा, येऊ दे जोरात. हो.
मोडला मोडला.
गेले इकडे रायफल आणि इकडे राणा. खरोखर सुंदर असं डोळ्याचं पारदं फोडणारी लढत पाहायला मिळते. 15 सेकंदच्या आत आला तर 3051चा रोख इनाम आहे.
हा, चल चल चल, जबरदस्त. घे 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 घे, आतल्या बाजूला पुढे कर, आतल्या बाजूला पुढे कर. बघा कसं वासरू पळतोय. अरे वा, दुर्दैव दुर्दैव, पळे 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 पळे.
22.
पळणारा
ए, चल फा. जबरदस्त वेगाचा असा हा ड्रायव्हर आहे. छोटी मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेला. ए गोटा कशाला घेतो? घे बैल आतमध्ये, येऊ दे आतमध्ये, घे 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 घे, बाल्या बाल्या लाट घे, बाल्या बाल्या लाट घे. गती वाढले. आतला बैल बघा कसा नेटा लावतोय. गेला गेला, उभा राहिला, संपला बाजार. 5-10 सेकंद गेली फुकट. येऊ दे जोरात. ड्रायव्हरचा कस पणाला लागतो, दोघं पण गेले. चल चल, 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 चल. जबरदस्त बैलांचा वेग बघा, फक्त ड्रायव्हर टिकायला पाहिजे. जर ड्रायव्हर उभा राहिला तर बैल येणार. ड्रायव्हर उभा राहणं गरजेचं आहे. जी मला भीती होती ते झालं, ड्रायव्हर पडला. घे चंदरला आत घे, चंदरला आत घे, चंदरला घे आत. येतोय बघतो, येतोय तो येतोय. आला बघा चंदर कसा उजवीकडे पळतोय. मुरली, चल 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 चल. जबरदस्त जबरदस्त.
23, 24.
ए लाडक्या, चल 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 चल. देवा गुरु हा देखील एक नामांकित ड्रायव्हर आहे. गेल्या वर्षीची पहिल्या नंबरात राहिलेली जोडी आहे या मैदानावरची. बघूया लाडक्या आणि राजा काय करतात.
देवाची खरोखर देवाची कमाल होती.
ओहो दुर्दैव.
तुम लाख बुरा चाहो तो क्या होगा मंजिले.
बघूया हेडमास्टर काय करतोय.
खरोखर हेडमास्टर म्हणतात ते अवघड आहे. खरोखर सुंदर अशी गती आणि आपल्या गळ्यात आदत खून घेतल्यासारखा सुंदर असा बैल घेऊन पळतोय. खरोखर लढत आहे, कमाल
आला आला हरणे आला, हरणे आला, हरणे आला, ए हरण्या. चल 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 चल. जबरदस्त जोरदार टाळ्या हरण्याला म्हाताऱ्या बैलासाठी. अतिशय सुंदर. चुकीची थाप पडली बघा, चुकीची थाप आपल्या बैलावर सोड.
हो हो हो.
हा आता बघा कशी सुंदर वासरं पळते. अतिशय सुंदर राजाराम गोताड कणकाडीकरांचा सर्जा आणि लारा. जाऊ दे पुढे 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 पुढे.
खरोखर तांबड्या मातीतला सुंदर असा लाराचा फेरा या ठिकाणी संपन्न होतोय. खरोखर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला आहे. पळा पळा इकडे गे. रंगात फक्त फरक आहे. खरोखर जिगरबाज बैल आणि त्याच्यावरती विराजमान झालेला सुंदर असा देवा ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागला. जिगरबाज बैल आणि देवाचं कौशल्य समीकरण गुलाला. फक्त बैल निघाला आणि परतीच्या प्रवासाला चालू झाला. ए फिरव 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 फिरव, सुंदर लाट घे. अरे पडला तो पडला.
हा ही खरी माझी आहे बघा. मासे पकडतोय का किरव्या पकडतोय? काय तो शोधतोय खाली. <laughs> आता त्यांना कळेल पुढे पुढे येऊन कसं बघायचं असतं.
प्रेक्षक वर्ग
बघा तो मागे गेला, तिकडे कुठे गेला, हरवला. खाली किरव्या गावद्या का मासे गावदे. सुट्टी आणि विहांग जाधव जबरदस्त असा हा ड्रायव्हर दीपक सावंत वळकेकरांचा नंद्या आणि बंड्या पळतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, जबरदस्त बैल. हो हो, बैल उभा करायला, बैल उभा करायला. पळो पळो. विहांगला कसं या ठिकाणी सिद्ध करावा लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे, येऊ दे जोरात जोरात यायला हवा. वेळ बराच गेला, परतानावर बराच वेळ गेला. आतला बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात. सुंदर
सुंदर असा
मैदान लॉक.
आणि 15 सेकंदाची आट आहे. 3051चा मानकरी होण्याची संधी आहे. शेवटच्या 3 गाड्या पळायच्या आहेत.
ए, फिरो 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 फिरो, बाहेर नाही, बाहेर नाही, बाहेर नाही, बाहेर नाही. गुलालात राहायचंय तर आतच पळायचंय. बाहेर गेला की गुलाल नाही, लक्षात घ्या.
26 26-13च्या आतमध्ये यायचंय. गेलो बघा बाहेर, येतोय, आला आतमध्ये. घ्या पटापट, घ्या पटापट. वाढ वाढ, बैल वाढायला पाहिजे. येताना गती डबल होणं गरजेचं आहे. ड्रायव्हर नुसता वराटे. सिद्धेश लाड, चला जाऊ दे जोरात. रा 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 रा. हा कोण आहे? एव्हरेस्ट माउंटेन चन्ना. सुंदर गाडी सुटले. काय झालं? हा पण बांधावर का जातोय? गोटा घेतोय कडकडन. बैल सोडताना खूप बाहेर न सोडली. ड्रायव्हरचा आता कस पणाला लागणार आहे. बैल खूपच बाहेर आणि बैल झेंड्याकडे का जातोय बघा. साज आहे.
सुंदर असं वजीर आणि शंभू मध्ये लढत पाहायला मिळते. खरोखर ड्रायव्हरचा आता कस आहे. ड्रायव्हर गुलालात राहा. सुंदर आणि अतिशय सुंदर परतानाचा प्रवास. वेळ गेला. शंभूत आणि वजीर मध्ये टक्कर आहे. खरोखर सुंदर. चाल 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 चाल, गे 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 इकडं. अतिशय सुंदर.
25.